हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसं आहात तुम्ही? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे मी आज सकाळ ते संध्याकाळचं माझं रुटीन. मी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत काय करते. आणि आज विशेष म्हणजे मी आज माझं मिनी मशीन काढणार आहे. छोटं छोटं मिनी मशीन आहे माझंवालं शिलाईचं, ते मी आज काढणार आहे, कारण की मला कपडे शिवायचे पडलेले होते. खूप दिवसापासून मी विचार करत होते काढायचं, पण ते काही जमत नव्हतं. त्यामुळे आज मला वेळ भेटेल तर मी नक्की ते शिलाई मशीन काढेल आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला, काय वाटला ते कमेंट करून कळवा.
सकाळी उठून छान असं फ्रेश झाली, स्किन केअर करत असते मी सकाळी उठून सर्वात आधी. तर मी फेस सिरम वापरते स्किन केअरसाठी आणि त्यानंतर मॉइश्चरायझर लावते. फेस सिरमची लिंक मी ऑलरेडी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते तुम्ही चेक करू शकतात. खूप छान फेस सिरम आहे आणि रिझल्ट पण खूप छान आहे. सकाळची सर्व कामं करून घेतली, स्वयंपाक केला, छान असा जेवण केलं मस्तपैकी. आणि हे बघा, Riyansh mamma's camera घ्यायला आला, कॅमेराकडे लक्ष नव्हतं माझं. आणि दुपारी बनवायचे होते नागलीचे लाडू, नागलीच्या पिठाचे लाडू. तर मी ते बनवण्यासाठी घेतले. दुपारी एक वाटी खजूर घेतलं होतं, अर्धा वाटी मिक्स बेरीज घेतल्या होत्या, एक चमची तुपामध्ये अर्धी वाटी बदाम घेऊन त्यांना छान असं फ्राय करून घेतलेलं आहे तुपामध्ये. आणि परत अर्धी वाटी परत काजू घेतलेले आहेत. काजूला सुद्धा एक चमची तुपामध्ये मी छान असं फ्राय करून घेत आहे. गोल्डन होईपर्यंत यांना काजू आणि बदामला फ्राय करून घ्यायचं आणि एका ताटामध्ये काढून घेतलं. त्यानंतर थोडंसं तूप घातलं आणि याच्यामध्ये मी नागलीचं पीठ वापरलं आहे. दीड ते दोन वाटी मी नागलीचं पीठ वापरलं आहे आणि त्याला खमंग वास सुटेपर्यंत मी छान असं परतून घेणार आहे. तूप हे मी अंदाजानेच घेतलं होतं, त्यामुळे मी काय प्रमाण सांगू शकत नाही. पिठाला जेवढं तूप लागेल तेवढं मी घेतलेलं आहे. त्याची गाठ बांधली जायला पाहिजे अशा प्रकारे मी तूप टाकलेलं आहे. परत दोन चमचे तूप टाकून अर्धा वाटी त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेला रवा मी परत फ्राय करून घेते. छान असं त्याला पण वास सुटेपर्यंत छान असं परतवून घेणार आहे रव्याला सुद्धा. आणि त्याच भांड्यामध्ये मी पिठाच्या भांड्यात मी मिक्स करून देणार आहे. खजूर आणि बेरीचं मिक्सचर तयार केलं होतं ते मी आता परत तुपामध्ये थोड्या तुपामध्ये छानपैकी परतवून परतवून घेते. त्यालासुद्धा मी भाजून घेणार आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये त्यालासुद्धा. आणि त्यानंतर थोडं थोडं भाजलेलं नागलीचं पीठ आणि रवा मी छान असा मिक्स करून घेत आहे. त्या मिश्रणामध्ये थोडं थोडं करत घालायचं आहे, जेणेकरून छान प्रकारे मिक्स होईल.
हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि पंपकिन सीड्स वगैरे हे सीड्स असतात ना, त्याचं मिक्सचर भेटतं, मी ते पूर्ण घेतलेलं आहे. दोन मोठं असे अंदाजानेच टाकलेले आहेत. आणि आता गरम गरमच लाडू बांधायला घ्यायचे आहेत, तेव्हा छान असे लाडू बांधले जातील. हे बघा खूप चटके लागत कोमट मिश्रण झालेलं आहे. तर हळूहळू आता लाडू बांधून घेणार आहे. मम्मी खूप मोठे लाडू बनवत होती म्हणून मी हसत होती. मम्मीला म्हटलं लहान लहानच कर. रोज सकाळी एक लाडू खाल्ल्याने खूप बेनिफिट असतात या लाडूचे. इथे मी साखरचा वापर केला नाही आहे किंवा गुळाचा सुद्धा वापर नाही केलेला आहे, तरी नॅचरल स्वीटनेस आलेली आहे लाडूला खजूरमुळे आणि बेरीजच्या मिश्रणमुळे. टेस्टी आणि हेल्दी लाडू बनवून तयार झाले आहेत, तुम्ही बघू शकता.
खूप छान आणि पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. ते बघा, गोड पण मस्त आहे.
लाडू बनवून झाल्यानंतर लगेच मी मला काही कापडे शिवायचे होते, म्हणजे ड्रेस वगैरे शिवायचे होते, उशींचे खोळ होते उसलेले ते शिवायचे होते. त्यामुळे मी आज खूप दिवसानंतर माझं लहान मिनी मशीन काढलेलं आहे आणि ते मी तुम्हाला असेंबल करून दाखवते. वायर असते ही लावायची, ते सॉकेटमध्ये लावण्यासाठी असते ही वायर दिलेली त्यांनी आणि ते मागच्या साईडला लावायची. त्यानंतर पायडल दिलेलं असतं, हाताने सुद्धा तुम्ही पायडल चालवू शकता किंवा पायामध्ये घेऊन सुद्धा तुम्ही चालवू शकतात. मी वरती ठेवलं होतं म्हणून हातानेच पा पायडल चालवून दाखव. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत. मिनी मशीनचे पार्ट मी असेंबल करून दिले आहे. ते बघा इकडे दिलेलं असतं त्यांनी पिन लावण्यासाठी आणि बटणंसुद्धा दिलेले आहेत, बॉबिन आहे दिलेली, नंतर सुई वगैरे घालण्यासाठी नंबरसुद्धा टाकलेले आहेत त्यांनी, आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. नंबर जसे दिलेले असतात त्याप्रमाणे आपण दोरा टाकत गेला की बरोबर असं दोरा जातो. आणि हे बघा बटनसुद्धा आहे हातामध्ये दिलेला, खाली हाय लोचं बटन आहे, वरती लाईटचा बटन आहे ऑन ऑफचा, आणि मधला आहे स्पीडचा बटन, म्हणजे तुम्ही हाताने सुद्धा दाबून शिवू शकतात, पण जास्त करून पायडलवरच चालवायचं.
माझं छोटं मिनी मशीन काढलेलं आहे. हे बघा, हे छोटंसं माझं मिनी मशीन आहे. मी याला तुम्हाला फुल डेमो दाखवून देईन कसं करता. आणि घरगुती वापरासाठी खूपच छान उपयोगी मशीन आहे. आता माझ्या बेडशीटचे म्हणजे उशीचे कवर जे होते ते खराब झालेले होते, पुसून गेले होते, तर मी आता दाबून घेते. आणि रियांचे जे थोडेसे कपडे ते सुद्धा मी दाबून घेणार आहे. हे बघा, ज्यांना मशीन येत नाही त्यांच्यासाठी हे खूप छान आहे, कारण की खूप स्लो असतं. याचा स्पीड पण कंट्रोल करता येतो, अजून कमी पण करता येतो याच्यापेक्षा. मी हायवर ठेवला आहे, मला मोठ्या मशीनची सवय म्हणून हे मशीनचा स्पीड मला खूपच कमी वाटतो.
ज्यांना मोठ्या मशीनची सवय आहे ना त्यांच्यासाठी हा स्पीड खूपच कमी आहे, त्यांना हे बोरिंग वाटेल. पण जे नवीन नवीन आहेत ज्यांना ज्यांना मशीन चालवता येत नाही किंवा मोठ्या मशीनचं स्पीड जास्त असतं म्हणून चालवता येत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी हा स्पीड खूपच छान आहे. आता मी अशाच प्रकारे सर्व कपडे दाबून घेते. सर्व कपडे मी शिवून घेणार आहे. ब्लाऊज पण शिवून ब्लाऊज सुद्धा मी शिवून बघणार आहे कसा येतो काय येतो, आणि जमलं तर मी ब्लाऊज सुद्धा शिवून दाखवेल या मशीनवर कसा येतो ब्लाऊज. तर ते नेक्स्ट व्लॉग व्लॉगमध्ये किंवा जेव्हा मला जमेल तेव्हा मी तुम्हाला ना ब्लाऊज हे शिवून दाखवेल. पण फिक्स नाही आहे की मी ब्लाऊज शिवेलच. मी घरगुती वापरासाठीच घेतलेले आहे ड्रेस दाबण्या दाबण्यासाठी वगैरे, कारण की माझं मोठं मशीन तिकडे माहेरी, त्यामुळे मी हे छोटं मशीन घेऊन घेतलं होतं. इथं मला दाबण्यासाठी बाहेर जावं लागतं आणि माहीतसुद्धा नाही आहे तिथं कुठे दाबतात काय दाबतात, आणि लँग्वेजचा पण प्रॉब्लेम येतो, भाषेचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मग मी छोटंच मशीन घेऊन घेतलं. माझं माझं बरं आहे घरच्या घरी काही ना काही दाबण्यासाठी. बघा शिवून झालं, शिलाई पण चांगली येते याची. अशाच प्रकारे मी आता सगळे जे कपडे ते दाबून घेणार आहे. हे ब्लाऊजसुद्धा आहे, माझ्या वहिनीने शिवून पाठवलं होतं. तर याची फिटिंग थोडीशी कमी आहे, फिटिंग करायची आहे मला याची, तर मी याची पण फिटिंग करून घेते. आज दोरा वापरते तर याला ओव्हरलॉक नाही करता येत, त्यामुळे ना आपण असं फिरवून लॉकसुद्धा करू शकतो. मी असं लॉक करून घेते. बघू शकता तुम्ही शिलाई. मी काही याचं प्रमोशन करत नाही आहे, मी जे आहे तेच रिव्ह्यू दिले तुम्हाला.
आता मला बॉबिन बदलायची, ही दोन बॉबिन लावणार आहे मी. आणि एक बॉबिन लावायची असते, एक बॉबिन इथं लावायची असते. तर मी तुम्हाला लावून दाखवते. ही बॉबिन आहे, हिला काढायची बाहेर, सहज निघते बाहेर. याला थोडा जोर लागतो काढायला, तर हे मी काढून घेते. हे बघा, मी इथून काढले, स्प्रिंग येते. त्यानंतर हा दोरा असतो, याला असं आपण प्रेस करून काढून घ्यायचा आणि निघून. तर ही आपल्याला जॉईन करायचं होतं, याला प्रेस करून असं दाबून देणार नाही, तर हा दोरा असा निघतो. ही स्प्रिंग घ्यायची आणि हे घ्यायचं आणि हे असं इथं या छिद्रामध्ये जोरात प्रेस करायचं. हे बघा, लागलं, एकदम सोपं. त्यानंतर दोन नंबरच्या याच्यात टाकायचं, याच्यात टाकून तुम्ही काढून करू शकता. हे मशीन सोबतच भेटलेलं असतं. दोन नंबरच्या याच्यातून तीन नंबरच्या इथं टाकलं, तिथून मग हे टाकल्यानंतर हे बघा, हे काढलं पाच नंबरमध्ये, थोडंसं ताणायचं, सहा नंबरच्या इथं घालायचं. एकदमच हे इथं अडकून राहिलं, याला लक्ष द्यायचं, इथं अडकून राहिलं. त्यानंतर आपण इथं घालणार आहे. हे थोडं मला घालता इथं घालतात. हम्म, हे असं घातलं, झालं. ही अशी किट भेटलेली आहे, त्यामध्ये टेप असते, हे बॉबिन असतात, दहा अकरा बारा तेरा तेरा चौदा बॉबिन आहे. नंतर दोरे आहेत, दोऱ्यांचे रील आहेत, टेप आहे. टेप नंतर हे सुई घाला, सुई काढा, दोरा काढा घालायचं आहे आणि हे शिलाई उसवायचं. बस, एवढ्या वस्तू या किटमध्ये होते.
आणि हा बघा टेबल आहे, ते याला इकडून असं ओपन करायचं, हे इकडून असं ओपन करायचं, झाला टेबल तयार. आणि इथं मशीनमध्ये असं घालून द्यायचं. त्यानंतर मग मी तुम्हाला जवळ पॅन्ट केलं शटर. त्यानंतर आपण आधी सुई टाकायची आत इथून, नंतर पायडलने पायडल मारायचं. जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.